नमस्कार. आपण भविष्यावर बोलू काही या 8व्या भागामध्ये बोलत आहोत. तर आजचा आपला विषय आहे विवाह. विवाह होण्यासाठी काय गोष्टी आवश्यक आहेत? तर विवाह होण्यासाठी त्या व्यक्तीला गुरुबल असलं पाहिजे. दुसरी गोष्ट, त्याच्या महादशा आणि अंतर्दशा ह्या फेवरेबल असल्या पाहिजे. फेवरेबल म्हणजे महादशा आणि अंतर्दशा स्वामी हे 2, 7, 11 या भावामध्ये पडले पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या व्यक्तीची विवाह करण्याची इच्छा असली पाहिजे. नुसते योग असून चालत नाही, तर त्या व्यक्तीची लग्न करण्याची इच्छाही असली पाहिजे. अलीकडे पत्रिका बघून लग्न करतात, गुणमेलन बघतात. पूर्वी पत्रिकाही नव्हत्या, जन्मवेळही कुणाला माहीत नव्हती, त्याच्यामुळे गुणमेलनही होत नव्हते. परंतु गुणमेलन बघून लग्न करणे हे कितपत योग्य आहे मी सांगते. कारण आजकाल मुलांची मानसिकता फार बदललेली आहे. काही मुलं काय म्हणतात की मला शिकलेली करिअर करणारी बायको पाहिजे, तर काही मुलं म्हणतात की मला घर सांभाळणारी बायको पाहिजे. काही मुली म्हणतात की मला भले लठ्ठ पगारवाला, गाडी, बंगला असा असणारा माणूस पाहिजे. किंवा मग काही म्हणतात मुलगा नाही शिकला तरी चालेल, पण त्याची खानदानी इस्टेट भरपूर असली पाहिजे, सगळ्या सुखसोयी मला मिळाल्या पाहिजे. त्याच्यामुळे जर नोकरी करणारी मुलगीच पाहिजे असेल तर नोकरी न करणारी मुलगी हिच्याशी लग्न केलं तर त्याला किती वैवाहिक सौख्य मिळेल, हाही एक अभ्यासाचाच विषय आहे. दुसरी गोष्ट म्हणजे समजा गुणमेलन बघून लग्न केलं आणि मुलीच्या पत्रिकेत संततीचा योगच नसेल तर ते वैवाहिक सौख्य मिळेल का? समजा लग्न केलं आणि पुरुषामध्ये पौरुषत्व नसेल, तो जर नपुसक असेल तर अशा पत्रिकेत गुणमेलन बघून लग्न करणे हे कितपत योग्य होईल असं मला वाटतं. त्याच्यामुळं गुणमेलन हा विषय अगदी गौणच झाला आहे आजकालच्या काळामध्ये. तर पत्रिका बघताना काय बघितलं पाहिजे? पत्रिका बघताना हे बघितलं पाहिजे की मुलाच्या अंगावर जबाबदारी किती आहे घरची आणि मुलगा हा मुलीला किती न्याय देऊ शकेल, किंवा एक लग्न करायच्या वेळेला जी महादशा चालू असते आणि त्याच्यानंतर ज्या महादशा येतात मुलाला किंवा मुलीला, तर ह्या दोघांच्या महादशा हे एकमेकांना टिकून धरण्यासाठी योग्य असतील का? म्हणजे 2, 7, 11 या भावात या महादशा अंतर्दशा स्वामी पडलेले आहेत का? म्हणजेच काय, तर कमीत कमी हे जोडपे 25 वर्ष एकत्र सुखाने नांदू शकतील का, असा विचार करूनच लग्न करणे योग्य राहील.
कारण लग्न जमवायच्या बाबतीत आजकाल मानसिक सौख्य, शारीरिक सौख्य आणि व्यावहारिक तडजोड या तीन गोष्टींचा विचार करणे अत्यंत आवश्यक आहे. सर्वांच्याच पत्रिकेमध्ये वैधव्य आणि विदुर योग असतो, कारण नवरा बायको काही एकाच वेळेला मृत्यू पावतात असे नाही, परंतु उमेदीच्या काळात जर जोडीदाराचा मृत्यू झाला किंवा मृत्यू जर पत्रिकेत असेल तर अशा पत्रिका काळजीपूर्वक बघाव्या लागतात. तर विवाह हा विषय अत्यंत आजकाल किचकट आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये किंवा पत्रिकेवरनं ही व्यक्ती प्रेमविवाह करेल का किंवा ओळखीतून लग्न होईल का अशा गोष्टी समजू शकतात. तसेच समजा शुक्र हर्षल युती पत्रिकेत असेल, शुक्र हर्षल युती पत्रिकेत असेल तर अशा व्यक्तीच्या बाबतीत अचानक काही घटना घडू शकतात. अचानक घटस्फोट होणे, अचानक लग्न जमणे, अशा मनाला न पटणाऱ्या गोष्टी, विक्षिप्त गोष्टी ह्या घडू शकतात. तसेच काही काही चंद्र राशीवरनं गुणमेलन बघितले जाते, तर काही काही राशींचे लग्न हे निषिद्ध समजलेले आहेत. समजा वृषभ लग्न, वृषभ रास, लग्न म्हणण्यापेक्षा आपण वृषभ रास म्हणूया. चंद्राची रास जर वृषभ असेल आणि जोडीदाराची रास जर धनु असेल तर अशा व्यक्तींचं हे षडाष्टक असतं. म्हणजे एका व्यक्तीची रास दुसऱ्या व्यक्तीच्या राशीपासून सहावी किंवा आठवी नसावी, याला षडाष्टक असे म्हणतात. या व्यक्तींचे कधीही एकमेकांशी जमत नाही. तर या गोष्टी लग्न करण्याच्या वेळेला आवश्यक बघाव्या. गुणमेलन आणि रक्तगट याचा काही सुद्धा संबंध नाही, त्याच्यामुळे गुणमेलनाच्या ऐवजी एकमेकांचा रक्तगट बघावा हे म्हणणे देखील चूक आहे. तर अशा रीतीने आपण विवाहासंदर्भात आवश्यक आणि गरजेच्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला सांगितल्या. तर आपण पुढच्या भागामध्ये संततीविषयी बोलू. नमस्कार.